Kids Story.
गोष्टीला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्ट आवडली तर तुमच्या मित्राला शेअर करा.
गोष्टीच नाव आहे हुशार आजी आणि लबाड कोल्हा.
एक होती आजी आणि तिची एक छोटीशी झोपडी होती. त्या झोपडीत आजी एकटीच राहायची. त्या झोपडीच्या आजूबाजूला बरीचशी झाडे होती. त्या झोपडीच्या पाठीमागे एक बोरीचे झाड होते. त्या झाडाला खूप गोड गोड बोरे यायची. आजीलाही ती बोरे खूप आवडायची. संध्याकाळपर्यंत झाड बोरांनी गच्च भरलेलं असायचा. रात्री झाडाखाली सगळ्या बोरांचा सडा पडलेला असायचा. मग सकाळी सकाळी ती सर्व बोरं वेचून आजी बाजारात विकायला जायची. मग त्यातून आजीला पैसे मिळायचे. असे आजीचे रोजचे काम होते. एका रात्री आजी झोपली असताना एक कोल्हा तेथे आला. त्याला खूप भूक लागलेली होती. त्याने अंगणात पडलेली बोरे पाहिली आणि एक एक करत सर्वच बोरे फस्त केली व तेथून तो निघून गेला. सकाळ झाल्यावर नेहमीप्रमाणे आजी बोरं गोळा करण्यासाठी येते होती. बाहेर येऊन पाहते तर झाडाखाली एकही बोरं नव्हते. दुसऱ्या दिवशीही आजीला एकही बोरं मिळाले नाही. तीन चार दिवस असेच चालत राहिले. मग आजीच्या लक्षात आलं की कोणीतरी आपली बोरं चोरून नेत आहे. त्या दिवशी आजीने ठरवले की आज रात्री जागून पाहायचे कोण बोरं चोरून नेत आहे ते. म्हणून आजी त्या दिवशी जागीच राहिली. आजी खिडकीतून पाहते तर काय, मध्यरात्री कोल्हा तेथे येऊन सर्व बोरे खाऊन निघून गेला. मग आजीला समजले आपली बोरे हा कोल्हा खात आहे. आजी सकाळी उठली आणि तिने ठरवले आज रात्री या कोल्ह्याची खोड मोडायची. आजी कोल्ह्याची वाट पाहू लागली. आजीने चुलीवर तवा गरम केला आणि बोरीच्या झाडाखाली आणून ठेवला. मग कोल्हा बोरं खाता खाता तव्यावर जाऊन बसला आणि त्याला चटका बसला. कोल्हा ओरडायला लागला. तेवढ्यात भले मोठे लाकूड घेऊन बाहेर आली आणि कोल्ह्याला मारू लागली. कोल्हा आजीला पाहून पळू लागला. आजी कोल्ह्याला पाठीमागून म्हणाली, येरे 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 कोल्होबा, बोरं पिकली. आणि कोल्हा म्हणाला, नको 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 आजी, माझी खोड मोडली. आणि कोल्हा रानात धूम पळून गेला.
तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.